नमस्कार मित्रांनो, मी Pankaj More, तुमचा मित्र. तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आजचा विषय खूपच चांगला आहे आणि तो तुम्ही पूर्ण पहा तरच तुम्हाला काहीतरी कळणार आहे आणि तुमचा प्रॉफिट होणार आहे, तुमचा फायदाच होणार आहे या व्हिडिओतून. तर तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे मित्रांनो की auto rickshaw धंद्यामध्ये तुम्ही लहान ट्रिपा मारल्या पाहिजे की मोठ्या ट्रिपा मारल्या पाहिजे आणि फायदा कोणत्या ट्रिपमध्ये आहे, तर याचं आपण डिटेलमध्ये विश्लेषण करूया. तर चालू करूया आजच्या व्हिडिओला. तर मी मी स्वतः पिंपरी चिंचवडमध्ये राहतो, ठीक आहे, आकुर्डीमध्ये राहतो आणि मी माझ्याविषयी तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा मी फक्त लईत लई एकशे चा दीडशे रुपयाच्या आतमधल्या ट्रिपा मारतो आणि त्याच्यातल्या त्याच्यात मी उबेरच्या ट्रिपा मारतो, ओला पण मारतो, रॅपिडो पण मारतो. कधी कधी मूड झाला तर तसा आपण बिझनेस करतो, पण सहसा उबेरवर बिझनेस करतो. कारण सांगतो तुम्हाला, इन्सेंटिव्ह भेटतो आणि उबर वापरायला सोपं आहे. त्यात माझा काय व्यक्तिगत स्वार्थ नाही आणि मी कुणाचा प्रमोशन पण करत नाही आहे. तर कसं आहे की माझ्याकडे कमी वेळ असतो मित्रांनो. माझ्याकडे सकाळी हार्डली तीन तास असतात, संध्याकाळी मी पाच ते सहा तास देऊ शकतो. संध्याकाळी म्हणजे कधी चारच्या नंतर. आणि सकाळी मी साडेनऊला लॉग इन करतो, बारा वाजेपर्यंत काम करतो सकाळी, ठीक आहे. तर एवढ्या वेळात माझं टार्गेट असतं, मला कमीत कमी छोट्या छोट्या ट्रिप मारून बावीस ट्रिपा मारायच्यात, मला इन्सेंटिव्ह घ्यायचा आहे, त्याच्यामुळं माझा ठीकठाक धंदा होतो. इन्सेंटिव्ह आला की गॅसचे पैसे आपल्याला ते ॲप देतं, आपण असं समज समजतो, ठीक आहे. तर लहान लहान ट्रिपा मारण्याचा फायदा सांगतो तुम्हाला की मी समजा आता आता जस्ट मी एक ट्रिप मारून आलो आहे, किती ट्रि अडीच किलोमीटरची होती, सत्तेचाळीस का अठ्ठेचाळीस रुपये मला भेटलेले आहेत. तर मी इथं थांबलो आहे भक्तिशक्तीला, माझा पूर्ण एरिया ओळखीचा आहे, मला माहिती आहे की कुठून ट्रिपा पडू शकतात. मला इथं थांबलो, मला रिटर्न लगेच माझ्या साईडच्या ट्रिपा जास्त पडणार, तर हा फायदा झाला. तर आता समजा तर लहान ट्रिपा मारण्याचा फायदा सांगतो तुम्हाला की जास्त तुम्हाला एमटी फिरावं लागणार नाही, तुम्हाला तुमच्या एरियातच ट्रिपा भेटणार. तुम्हाला एमर्जन्सी आली की तुम्ही तुमचा एरिया सगळा माहीत असतो, कुठं सी एन जी पंप आहे, कुठं पंचरवाला आहे, कुठं तुमचे मित्र, तुमचं काय इमर्जन्सी आली, गाडी बंद पडली तर तुम्ही फोन केला आणि तुम्ही असाल पुण्यात, तुमचे मित्र असतील चिंचवडला, तर तुम्ही कसं करणार, काय करणार. तर त्याच्यामुळं लोकलमध्ये बिझनेस केलेला कधीही चांगला, लोकलमध्ये गाडी पळवलेली कधीही चांगली, सगळं माहीत असतं, सगळे एरिया माहीत असतात, गल्लीबोळ माहीत असतं, तुमचा तुमची बिल्डिंग माहीत असते, म्हणजे कस्टमरची बिल्डिंग माहीत असते, सगळं माहीत असतं आपल्याला. त्याच्यामुळं लोकलमध्ये धंदा केलेला कधीही प्रॉफिटमध्येच असतो. तर मी एका तासात जवळजवळ तुम्हाला सांगतो मित्रांनो, तीन ते चार ट्रिपा मारतोय. आतापासूनच नाही, जवळजवळ सात ते आठ वर्ष झालं. एका तासात कमीत कमी तीन ट्रिपा तरी झाल्या पाहिजे. तुमचा दीडशेचा ॲव्हरेज तरी पडला पाहिजे, दीडशे ते दोनशेचा ॲव्हरेज कधीही पडला पाहिजे. आता बरेचसे माझे मित्र काय करतात की मोठे ट्रिप घेऊन जातात पुण्यात, ठीक आहे, कुठलीही समजा इथून आता चिंचवडवरून, आकुर्डीवरून, हिंजवडी म्हणा, फेज थ्री म्हणा, तुम्हाला जायला किती वेळ लागतो तुम्हाला माहिती आहे का? मोठ्या ट्रिपा घेऊन जाता तुम्ही, तिथं तुम्हाला रोडवर भेटणार खड्डे, स्पीड ब्रेकर, ट्रॅफिक, त्याच्यात तुम्ही अडकणार, तुमचा किती सी एन जी जाणार, किती वेळ जाणार तुम्ही लक्षात ठेवा. आणि रिटर्न ट्रिपा भेटण्याची शाश्वती नसते मित्रांनो, कधीही सांगतो तुम्हाला. आत्ताचा धंदा आपला असा झाला आहे ना की फक्त तुम्ही असं पकडून चला की तुम्ही वन साईडच ट्रिपा मारतायत, वन साईडच धंदा आहे. तुम्ही जर ट्रिपा तिकडून तुम्हाला रिटर्नची पडली तरच तुमचा बोनस पॉईंट आहे, तुम्हाला इन्सेंटिव्ह आहे तुमचा, म्हणजे तो बोनस पॉईंट आहे तुम्हाला. तर असं पकडा सिंग, कारण खूप वेळ जातो, गॅस जाणार एम टी आल्यावर, आणि काय फायदा झाला मग ते. समजा तुम्ही इथून आकुर्डीवरून फेज थ्रीची ट्रिपा घेऊन गेला अडीचशे रुपये तीनशे रुपये, ठीक आहे, आणि घेऊन गेले, ट्रिपच पडली नाही, फेज वनपर्यंत आले, भूमकर चौकापर्यंत आले तरी ट्रिप पडली नाही, मग ती ट्रिप किती प रुपयाची? तर असं आहे की मोठ्या ट्रिपामध्ये बिलकुल फायदा असं तुमचा बरेच तुम्हाला सवय असेल की मोठ्या ट्रिपा मारूनच तुम्ही बिझनेस करताय तर चांगली गोष्ट आहे. तुमच्याकडे दहा बारा तास कंटिन्यू आहेत आणि तुम्हाला पुणे दर्शन करायची खूप सवय, तुम्हाला ट्रॅफिकची सवय, तुम्हाला हॅरेसमेंटची सवय, तर तुम्ही करू शकता. पण माझ्या नजरेत, माझ्या एक्सपिरियन्सनुसार सांगतोय तुम्हाला की पिंपरी चिंचवडमध्ये राहताय ना, तर पिंपरी चिंचवड एरिया खूप मोठा आहे आणि तुमचा आरामशीर रिक्षामध्ये व्यवस्थित काम केलं, सकाळी चार पाच तास, संध्याकाळी चार पाच तास काम केलं, तुमचा दीड दोन हजार रुपये धंदा होईलच. मोठ्या ट्रिपमध्ये आजच माझा मित्र भेटलाय, काल पूर्ण दिवसात त्यांनी उबेरला सहाशे सातशे केलेत, रॅपिडोला पण सहाशे सातशे केलेत. पण एवढ्या याच्यासाठी त्यांनी किती वेळ दिला तुम्हाला सांगतो. सकाळी सात आठ वाजता गाडी काढली, रात्री नऊ वाजेपर्यंत गाडी चालवली, ठीक आहे. तर सी एन जी कितीचा लागला त्याला? चारशे रुपयाचा. आणि पूर्ण श बारा तास काम केलं म्हणजे काही सोपं काम नाही आहे. तेच आपण उबेरला काम केलं आणि आठ नऊ तासच काम केलं आपण, पण आपलं अठराशे रुपयाचं काम झालं. सी एन जी आपल्या गाडीला फक्त तीनशे रुपयाचा लागला. तर असं असतं. तुम्ही हे पकडून चाला की मोठ्या ट्रिप म्हणजे पैसा दिसतोय, अडीचशे तीनशे चारशे रुपये तुम्हाला दिसतात, पण त्याच्या मागचा तुम्हाला वेळ दिसत नाही, ट्रॅफिक दिसत नाही, रोड दिसत नाही, कोणी गाडीला घासून गेलं ते पण तुम्हाला कळणार नाही. आणि तुम्ही मोठ्या सिटीमध्ये काही बोलू शकत नाही कोणाला की भांडणं करणार. आता मी कसं, माझं पिंपरी चिंचवड आहे, मला कोणी द घासून घासून गेलं, काय गाडीला झालं आपल्या, तर मी एक फोन करेल तरी दहा पंधरा जण तरी येतील. तसं तुम्हाला काय झालं, तुम्हाला कोणी मारलं, तुमच्या गाडीला कोणी खेटून गेलं पुण्यात, आणि समजा पुण्यातले लोक पिंपरी चिंचवडला आले, तुमची ओळख नाही काय नाही, तर तुम्ही काय करणार? त्याच्यासाठी लोकलमध्ये धंदा केलेला कधीही चांगला. आता तुम्ही म्हणाल आता आम्ही पुण्यात राहतो, खूप ट्रॅफिक असतं, आम्ही लोकलमध्ये कसं धंदा करायचा? तर त्यांच्यासाठी सांगतो मित्रांनो, पुण्यातल्या लोकांसाठी तुम्ही असा एरिया पकडा. आता तुम्ही जर राहताय समजा ताडीवाली ताडीवाला रोडला, तर तिथून तुम्ही असं पकडा की मी बाणेरला जाईन, पाषाण जाईन, इकडचं कोपऱ्यातला एरिया जाईल जिथं हायवे आहे, म्हणजे तिथून यायला जायला सोपं आहे. आता हायवेला पण ट्रॅफिक खूप व्हायला लागले, एकदा जाम झाले की दीड दीड तास लागते. त्याच्यासाठी तुम्ही तीन ते चार असे एरिया पकडला पकडा की छोटे छोटे शहरं पकडा. तुम्ही म्हणाल पुणे शहर नाही आहे का? पुणे महानगर आहे. आता शहर म्हणजे कसं, समजा तुम्ही कोथरूड पकडा, बाणेर पकडा, हिंजवडी पकडा, अशा एरियात तुम्ही बिझनेस करू शकता. आणि नाहीतर तुम्ही म्हणाल मी खराडीला जाईन, मी नगर रोडला जाईन, मी मुंडव्याला जाईन, मग तिकडं मरणाचं ट्रॅफिक भेटणार तुम्हाला, मग ते रिक्षा धंदा परवडणार नाही, कारण तुमचा सगळ्यात जास्त वेळ हा ट्रॅफिकमध्येच जाणार आहे. आता हिंजवडीला पण ट्रॅफिक होत होतं, आता थोडं थोडं कमी व्हायला लागले. आता पावसाळा आहे, तर पावसाळा संपल्यावर मग ट्रॅफिक कमी कमी व्हायला लागतं, ती वेगळी गोष्ट आहे. पण असे पुण्यातले भरपूर वे भाग आहेत की तिथं ट्रॅफिक हे म्हणजे बारा महिने असतंच. जसं की मुंडवा झालं, कधी जाताना येताना नगर रोड झाला, तर खराडी झालं, इकडं पेठेतला एरिया झाला, इकडं कायमचंच ट्रॅफिक असणार. तर हा मायनस पॉईंट आहे. बऱ्याच जणांना वाटते अरे मी दिवसातून तीन आणि चारच ट्रिपा मारणार, त्याच्यात किती धंदा होणार आहे असा. चार आणि ट्रिपा दिवसात मोठ्या मारल्या तुम्ही, ठीक आहे, चार ट्रिपाच पकडू आपण, तीनशेचा ॲव्हरेज पकडू, तीन चोक बाराशे रुपये इथंच झाले, ठीक आहे, बाराशे तेराशे रुपये तुमचा धंदा होणार. सी एन जी तीनशे रुपयाचा, साडेतीनशे रुपयाचा, तुम्हाला किती राहणार? त्याच्यापेक्षा तुम्ही लोकलमध्ये धंदा करा. आणि आता कालचंच उदाहरण सांगतो, मी अठराशे रुपये केले आणि ऑफलाईनमध्ये केले दीडशे दोनशे, पण दोन हजार रुपयाचा धंदा काल केला होता मी. आणि नऊ तासात, ठीक आहे, नऊ तासात धंदा तेवढा केला, लोकलमध्येच केला, लांब कुठं गेलो नाही. सगळ्यात मोठी ट्रिप मी काल एकशे एकोणचाळीस रुपयाची मारली. शंभरच्या पुढच्या मी पाच ते सहा ट्रिपा काल मारल्या होत्या. पण मी सकाळी तुम्हाला सांगतो, मी ट्रिप कधी चालू केलं मारायला, पाच वाजता. पाच वाजता मारायला चालू केलं, पाच ते आठ वाजेपर्यंत आणि नंतर दहा ते बारा वाजेपर्यंत, ठीक आहे, हे तीन आणि दोन पाच तास झाले. आणि संध्याकाळी गाडी काढली की ती चार वाजता, चार ते आठ वाजेपर्यंत, नऊच तास चालवली. नऊ तासात दोन हजार रुपयाचा धंदा केला लोकलमध्ये. त्याच्यात मला इन्सेंटिव्ह भेटला साडेतीनशे रुपयाचा, त्याच्यामुळं धंदा झाला. तर असं डोकं लावून तुम्ही काम करा की असं नाही की उठून सुटायचं आणि आता पन्नासची मारली, नंतर दीडशेचीच मारणार, नंतर पन्नासचीच मारणार. तर एक ते एक ठेवा, डोकं लावून काम करा. एक तर मोठ्या ट्रिपा मारतात ना, तर तुमच्याकडे बारा तास पाहिजे. मोठी ट्रिप घेऊन गेला की तिकडेच पळायचं, तिकडेच एकदम धंदा मोठा ट्रिप उचलायची. आणि असं नाही की मी बाबा इकडे नाही जात. तर पहा मित्रांनो, मी तुम्हाला सांगितलं की शॉर्ट ट्रिप पडतात का मोठ्या ट्रिप, मोठ्या जास्त परवडतात. तर तुमच्याकडे भरपूर वेळ असेल तर तुम्ही मोठ्या ट्रिपा मारा, पण कमीत कमी दोन हजार रुपये धंदा झालाच पाहिजे. त्याच्यासाठी तुम्हाला बारा तेरा तास द्यावेच लागतील सध्याच्या कंडिशनला. लहान ट्रिपा मारायच्यात, तासाला तीनचा ॲव्हरेज पकडायचा आहे, तरी तुम्ही बावीस तेवीस ट्रिपा मारल्या, तुम्हाला इन्सेंटिव्ह असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरीही तुम्ही वीस बावीस ट्रिपाचं टार्गेट ठेवलंच पाहिजे. तर मित्रांनो, इथपर्यंत आपला आजचा व्हिडिओ होता. तर व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि मित्रांनो, एक कमेंट जरूर करा. तर आज आपण बघितलं की मित्रांनो, कुठल्या ट्रिपा जास्त परवडू शकतात आणि कसा तुम्ही बिझनेस केला पाहिजे तर तुम्हाला प्रॉफिट होईल. तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा मित्रांनो की तुम्ही ट्रिपा कुठल्या मारता, मोठ्या ट्रिप मारता की लहान ट्रिपा मारता आणि तुमचा धंदा कशात जास्त होतो तेही कमेंट करून नक्की सांगा. आणि आवडला विषय आपला आजचा विषय आवडला की लाईक करा, शेअर करा आपल्या मित्रांना आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.